घर बसल्या पन्नास ते साठ हजार रुपयाचं जर इन्कम आपल्याला करायचं असेल तर हे रील तुमच्यासाठी आहे. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी एच एस डब्ल्यू एम्ब्रॉयडरी मशीनची तुम्हाला नक्की साथ मिळेल. एम्ब्रॉयडरी करण्यासाठी या मशीनला कॉम्प्युटर जोडलेला आहे. या कॉम्प्युटरवर दोन हजार पेक्षा अधिक डिझाईन्स प्री लोडेड आहेत. आता ह्या एम्ब्रॉयडरीज ब्लाऊज, ड्रेस, घागरा, sharara, one piece, caps, shoes, socks यावर देखील एम्ब्रॉयडरी करता येतील आणि सध्या याची मार्केटमध्ये प्रचंड डिमांड आहे. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी यामध्ये आपल्या गरजेनुसार मॉडेल उपलब्ध आहेत. तीन लाखापासून सहा लाखापर्यंत या व्यवसायाची गुंतवणूक आहे. तर हा व्यवसाय चालू करण्यासाठी शासनाच्या पस्तीस टक्क्यापर्यंत अनुदानाच्या योजनेचं इथे मार्गदर्शन केलं जातं. जर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर आजच संपर्क करा. S V Tamhankar, H S W embroidery machine dealer, Maruti Chowk, Sangli आणि माणिकबाग, सिंहगड रोड, पुणे.